आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
भविष्यात भोगावती ऊस वाहतूक केसरी तसेच नियमित ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांना बक्षीस देऊन गौरवण्यात येणार असल्याचे भोगावतीचे चेअरमन शिवाजीराव पाटील यांनी सांगितले. भोगावती साखर कारखान्याच्या 2022-23च्या ऊस तोडणी स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभ प्रसंगी ते बोलत होते. चेअरमन पाटील पुढे बोलताना म्हणाले, यावर्षी 5 लाखाचे टनाचे उद्दिष्ट आहे. पुढील वर्षी 6 लाखाचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी सभासदांनी आपला संपूर्ण ऊस भोगावतीला पाठवून सहकार्य करावे. शेतकऱ्यांनी कोणत्याही अफवांना बळी न पडता लागण नोंदणी करण्यामध्ये कोणतीही शंका घेऊ नये. ऊस बिले कारखान्याने सभासदांना FRP प्रमाणे अदा केले आहेत. कारखान्याला येणारा पहिला टन ते शेवटच्या टनापर्यंत 3200 रुपये प्रति टनाला कारखाना सभासदांना देणार असा विश्वास अध्यक्ष पाटील यांनी यावेळी बोलताना दिला. यावेळी संदीप हिंदुराव गोंगाने rashiwade, राजेंद्र दत्तात्रय पाटील तारळे, संगीता प्रदीप पाटील हळदी, संदीप गायकवाड चाफोडी आदी 94 ऊस वाहतूकदारांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कारखान्याचे उपाध्यक्ष राजाराम कवडे, कार्यकारी संचालक संजय पाटील, सचिव उदय मोरे यांच्यासह सर्व संचालक, ऊस तोडणी ओढणी वाहतूक कंत्राटदार उपस्थित होते. स्वागत शेती अधिकारी सातापा चरापले यांनी केले. प्रास्ताविक प्रभारी कार्यकारी संचालक संजय पाटील यांनी केले. आभार rashiwade गटप्रमुख प्रकाश पाटील यांनी मानले. RK news प्रतिनिधी rashiwade.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.